मी ROHAN RAMTEKE, राहणार जामनकर नगर, यवतमाळ, उमरसरा क्रमांक चार. मी माझ्या मुलाला कधी अंगणवाडीत पाठवत नव्हतो. एक दिवस मलाच फोन आला की तुम्ही तुमच्या मुलाला अंगणवाडीत पाठवत जा म्हणून. चला, पाठवणं सुरू केलं मी. दोन तीन दिवस पाठवलं तर काही दिवसांनी बंद राहायची अंगणवाडी. एक दिवस गेला का बंद, हप्ता गेला का बंद, हप्ताभर बंद. कधी वेळेवर नाही यायची, कधी कोणत्याही वेळेवर यायची. अंगणवाडीत एकच मॅडम असायची किंवा दोन्ही नसायच्या किंवा कोणतीच मॅडम नसायची. मुलांची गैरसोय व्हायची. हा सर्व प्रकार अंगणवाडीत होत होता. तर या संदर्भात मी अंगणवाडी सेविकेसोबत तक्रार केली तिथल्या, का असा असा प्रकार तुमच्या अंगणवाडीत घडत आहे बा. आणि तिथले मी काही विचारपूस केली असता सुपरवायझर मदनकर यांना कॉल करून सांगितलं, हा असला असला प्रकार या अंगणवाडीत सुरू आहे.
सुपरवायझरला तक्रार केली.
तर तिथल्या अंगणवाडी सेविकेतील पदावर असणाऱ्या मॅडमनी त्यांचा भासरा सुकांत वंजारी हे पत्रकार यांना सांगितलं. त्यांनी मला फोन केला आणि त्यांनी अपशब्द बोलायला सुरुवात केली. हा प्रकारचा हा प्रकारचं काम या उमरसरा क्रमांक चार अंगणवाडीत सुरू आहे. मी तक्रार केली असता आज सकाळी येऊन माझ्या घरी तमाशा केला गेला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुकांत वंजारी आला, तिथे अपशब्द बोलू राहिला. त्यानंतर चुकीचे आणि खोटे आरोप माझ्यावर लावले गेले. हा सर्व प्रकार इथे आज घडला. आणि अंगणवाडीचं मेंटेनन्स नाही, अंगणवाडीची साफसफाई नाही. तिथे अंगणवाडीमध्ये होणारा हा सर्व गैरव्यवहार, गैरसोय याच्यावर तात्काळ कायदेशीररित्या कारवाई करण्यात यावी, याच्यावर तोडगा काढण्यात यावा, अन्यथा मला आपला पुढचा पाऊल उचलावा लागेल.